हरि ओम श्री गणेशाय नमः. सरस्वती नमः. गुरुभव दत्तात्रय नमः. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची पुरवी पुरवी प्रेम कृपा दयाची सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची कंठी जळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्रीराजमूर्ती. दर्शन मा प्रेमा स्वामी मा प्रेमा कामना पुरती. जय देव जय देव. रत्न खचित फरा तुझ गौरी कुमरा चंदनाची ओटी कुंकुम केसरा हिरे जडित मुकुट शोभतो बारा रुणझुणते नूपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्रीराजमूर्ती. दर्शन मा प्रेमा चरणे मा प्रेमा कामना पुरती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणिवर वंदना सरसोंड वक्रतुंड त्रिनयना दास रामाचा वाट पाहे सदना संकटी पावावी निर्वाणी रक्षावी सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्रीराजमूर्ती. दर्शन मा प्रेमा स्वामी मा प्रेमा कामना पुरती. जय देव जय देव. लव लव देवी विक्राळ ब्रह्मांडी माळा विषे कंठी काळ त्रिलेखी ज्वाळा लावण्य सुंदर मस्तकी बाळा तेथून आज निर्मळ वाहे जुळजुळा. जय देव जय देव जय शिव शंकरा हो स्वामी शंकरा. आरती ओ वाळू भावारती ओ वाळू तुझा कर्पूर गौरा. जय देव जय देव. कर्पूर गौरा भोळा नयनी विशाळा अर्धांगे पार्वती सुमनांच्या माळा विभूतीचे उधळण शशिकंठ निळा ऐसा शंकर शोभे उन्मावेला. जय देव जय देव जय शिव शंकरा स्वामी शंकरा. आरती ओ वाळू भावारती ओ वाळू तुझा कर्पूर गौरा. जय देव जय देव. देवी दैती सागर मंथन भय केले त्या माझी अवचित हळहळा उठिले तेत्वा सुरपणे प्राशन्न केले नीळकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय शिव शंकरा स्वामी शंकरा. आरती ओ वाळू भावारती ओ वाळू तुझा कर्पूर गौरा. देव व्याघ्रांबर फणिवर सुंदर मदनारे पंचानन मनमोहन मुनिजन सुखकारी शतकोटीचे बीज वाचे उच्चारी रघुकुळ टिळक रामदासांतरे. जय देव जय देव जय शिव शंकरा स्वामी शंकरा. आरती ओ वाळू भावारती ओ वाळू तुझा कर्पूर गौरा. जय देव जय देव श्री गुरु दत्त राजमूर्ती ओ वाळी तो प्रेम आरती. ब्रह्मा विष्णू शंकराचा असे अवतार श्री गुरुचा करावया उद्धार जगताचा झाला बाळ श्री ऋषीचा धरिला वेशाचे यतीचा मस्तकी मुकुट शोभे जटीचा कंठी रुद्राक्ष माळ धरुणी हातामध्ये आयुध बहुत वरुणी त्याने भक्तांचे क्लेश हरुणी तयाचे करुणे नमन दिशमन होई रिपुदमन गमनाचे त्रिलोक्यावरती ओवाळी तो प्रेम आरती श्री गुरु दत्त राजमूर्ती ओवाळी तो प्रेम आरती. गाणगापुरी वस्ती जाते प्रीती अवदुंबर छायाचे भीमा अमृत संगमाचे भक्त्याचे बहुत शांती वाट दावूनिया योगाचे ठेवले तसेच मुक्तीचे. काशी क्षेत्री स्नान करीतो करवीर भिक्षेला जातो माहुर निद्रेला वरितो देवी आचरण विचरण जाती धर धरित नेत्र धर धरित सोबत त्रिशूळ जया हाती ओवाळितो प्रेम आरती श्री गुरु दत्त राजमूर्ती ओवाळितो प्रेम आरती. हे अवधूत स्वामी सुखानंदा ओवाळितो प्रेम कंदा तारी हा दास रुदन कंदा सोडवी विषय बहुत छंदा आलो चरणा श्रीनंदा झाले सद्गुरु ब्रह्मानंदा. तू कवी चौऱ्याऐंशीचा फेरा कालती षडरिपु मजला घेरा कांदती पुत्र पौत्र द्वारा पदवी भजन मुखे तव भोजन करीत सुजन घडोत कृपा मावरती ओवाळितो प्रेम आरती श्री गुरु दत्त राजमूर्ती ओवाळितो प्रेम आरती. सत्राने उडान उकार वदनी करे भूमंडळ जळ गगनी गडबडिले ब्रह्मांड काचे त्रिभुवनी सुरवर नरणी सरच्या झाल्या पळणी. जय देव जय देव जय हनुमंता ओ स्वामी हनुमंता तुझे प्रसादे झाले कृपंता. जय देव जय देव. दुमदुमली पाताळे उठला प्रति शब्द थरथरला धरणी धर दिला खेद कडाडिले पर्वत उरगण उच्छेद रामे रामदास शक्तीचा बोध. जय देव जय देव जय हनुमंता स्वामी हनुमंता.
प्रसाद
जय देव जय देव दुर्गे दुर्घट हारी तुझ विन संसारी अनाथाचे अंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्मा मरणाचे वारी हरी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी दैत्यासुरमर्दिनी सुरवरेश्वर वरदे तारक संजीवनी. जय देव जय देव त्रिभुवने भुवन पाहता तुझ ऐसे नाही सारे श्रमले परंतु न बोलवे काही. साई विवाद करिता पडले प्रवाही ते तू भक्ता लागी पावशी लवलाई. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी
दैत्यासुरमर्दिनी
सुरवरेश्वर वरदे तारक संजीवनी. जय देव जय देव प्रसन्न वन प्रसन्न होती निजदासा क्लेशापासून सोडवी तोडी भोपाशा. अंबे तुझ वाचून कोणा पुरविला आशा नरहरी तल्लीन झाला पदपंकजलेशा. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी दैत्यासुरमर्दिनी सुरवरेश्वर वरदे तारक संजीवनी. जय देव जय देव युगे अठ्ठावीस विटेवरी उभा वामांगी रुक्माई निज दिव्य शोभा. पुंडलिकाच्या भेटी ब्रह्मालेगा चरणी वाहिनी माऊदरी जगा. जय देव जय देव जय पांडुरंगा ओ हरी पांडुरंगा. रखमाई वल्लभ राईच्या वल्लभ पावे जीवलगा. जय देव जय देव तुळशी माळा गळा कर ठेवली कटी पाचे पितांबर कस्तुर ललाटी. देव सुरवर नित्य भेटी गरुड हनुमंत पुढे उभे राहते. जय देव जय देव जय पांडुरंगा हरी पांडुरंगा. रखमाई वल्लभ राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव धन्य वेणुनाद अनुक्षेत्रे पाळा सुवर्णाची कमळे वनमाळा गळा. राही रखमाबाई राणी सकळा ओवाळी तो राजा विठोबा सावळा. जय देव जय देव जय पांडुरंगा ओ हरी पांडुरंगा. रखमाई वल्लभ राईच्या वल्लभ पावे जीवलगा. जय देव जय देव ओवाळू आरत्या कुरवंड्या येती चंद्रभागेमध्ये सोडून आरती. चिंध्या पताका वैष्णव नाचती पंढरीचा महिमा द्वारकेचा महिमा वर्णावा किती. जय देव जय देव जय पांडुरंगा हरी पांडुरंगा रखमाई वल्लभा राईच्या वल्लभा भावे जीवलगा. जय देव जय देव. आषाढ कार्तिक भक्तगण येती ओ साधू संत येती चंद्रभागे मधी स्नाने करती दर्शन हा मात्र तया होय मुक्ती. केशवाची नामदेव माधवाची नामदेव भावे वाळती. जय देव जय देव जय पांडुरंगा हरी पांडुरंगा रखमाई वल्लभा राईच्या वल्लभा भावे जीवलगा. जय देव जय देव. आरती ज्ञान राजा मा कैवलतेचा सेवती साधू संत मन वेदला माझा. आरती ज्ञान राजा लोपले ज्ञान जगे हितने नाती कोणी अवतार पांडुरंगा नाम ठेविले ज्ञानी. आरती ज्ञान राजा मा कैवलतेचा सेवेत साधू संत वेदला माझा. आरती ज्ञान राजा प्रगट गृहे बोले विश्व ब्रह्माची गेले राम जनार्दनी पायी मस्तक ठेवले. आरती ज्ञान राजा महाकैवलतेचा
सेवती साधू संत
मना वेदला माझा. आरती ज्ञान राजा राघवे सागरात पाषाण तारिले तैसे तुकोबाचे अभंग रचिले. आरती तुकारामा स्वामी सद्गुरु रामा सचिदानंद मूर्ती पायी दाखवी आम्हा.
आरती तुकारामा.
तो पिता तुलनेचे ब्रह्म तुकाशी आले म्हणून रामेश्वरी चरणी मस्तक ठेविले. आरती तुकारामा स्वामी सद्गुरु रामा सचिदानंद मूर्ती पायी दाखवी आम्हा.
आरती तुकारामा.
एकनाथ नाम सारे वेदशास्त्रांचे गूढ संसार दुःख नाशे महामंत्राचे बीज. आरती एकनाथा महाराज समर्था त्रिभुवन तुझे थोर जगत गुरु जगन्नाथा.
आरती एकनाथा.
एकनाथ नाम घेता सुख वाटे रचिता आनंद गोपाळ दासा गणेश पुरे माता.
आरती एकनाथा.
महाराज समर्था त्रिभुवन तुझे थोर जगत गुरु जगन्नाथा.
आरती एकनाथा.
ओ वाळू आरती वासु बाबा राया माझ्या माऊली राया माझ्या माऊली राया.
कृपा दृष्टी तुमची आम्हा भक्तांच्या छाया, बाबा भक्तांच्या छाया. वासू बाबा नाव तुमच्या अमर झाले, बाबा अमर झाले, बाबा अमर झाले. साधकांनी बाबा तुमचा महिमा वर्णितो, बाबा महिमा वर्णितो. ओ वाळू आरती वासू बाबा राया, माझ्या माऊली राया, माझ्या माऊली राया. कृपा दृष्टी तुमची आम्हा
भक्तांच्या साया, बाबा भक्तांच्या साया.
भक्तांचा तू पाठी राखा उभा ठाकला, बाबा उभा ठाकला, बाबा उभा ठाकला. सदैव आमच्या पाठीशी आशीर्वाद द्यावा, बाबा आशीर्वाद द्यावा. ओ वाळू आरती वासू बाबा राया, माझ्या माऊली राया, माझ्या माऊली राया. कृपा दृष्टी तुमची आम्हा भक्तांच्या साया, बाबा भक्तांच्या साया. सगुण आरती आता निर्गुण ओवाळू, आता निर्गुण ओवाळू. कल्पनेचे धूप जाळू दीप पाजळू. ओ वाळू आरती सद्गुरुनाथा, माझ्या श्री गुरुनाथा. भावी चरणा कमलावरती ठेवूनी माथा. अयोध्येचा मोर पडता उपडोनी सांडो, दयाला उपडोनी सांडो. आशा मंचा तृष्णा काम सद्गुरुवंशी. ओ वाळू आरती सद्गुरुनाथा, माझ्या सद्गुरुनाथा. भावी चरणा कमलावरती ठेवूनी माथा. सद्गुरूचे पूजन केले षोडशोपचारी, रामा षोडशोपचारी. रामानंद जीवन मुक्त झाले संसारी. ओ वाळू आरती सद्गुरुनाथा, माझ्या श्री गुरुनाथा. भावे चरणा कमलावरती ठेवूनी माथा. ओ वाळा ओ वाळा सद्गुरु राणा, माझ्या सावळ्या राणा. पाची तत्वाच्या ज्योती लावल्या जाना. निराकार वस्तू कैसी आकाराले, कैसी आकाराले, सर्वा घटी व्यापक माझे सद्गुरु माऊली. ओ वाळा ओ वाळा सद्गुरु राणा, माझ्या सावळ्या राणा, पाची तत्वाच्या ज्योती
लावल्या जाना.
सोळा सांधे पातर कोठड्या काया रचिले, प्रभूने काया रचिले, नऊ दरवाजे दश खिडकी आत मूर्ती बसवली. ओ वाळा ओ वाळा सद्गुरु राणा,
माझ्या सावळ्या राणा, पाची तत्वाच्या ज्योती लावल्या जाना.
पाजळली ज्योत आता ओ वाळू कोणा, आता ओ वाळू कोणा, तिकडे पावे तिकडे माझा सद्गुरु राणा. ओ वाळा ओ वाळा सद्गुरु राणा, माझ्या सावळ्या राणा, पाची तत्वाच्या ज्योती
लावल्या जाना.
सप्तमीचा गजर हरीने घातला वेडा, प्रभूने घातला वेडा, तुका म्हणे बाप माझा कनवाळू आला. ओ वाळा ओ वाळा सद्गुरु राणा, माझ्या सावळ्या राणा, पाची तत्वाच्या ज्योती लावल्या जाना. खाली लोटांगण वंदीन चरण, डोळ्याने पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगन आनंद भोजिन.
नमः त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बन्धु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविण त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना प्रकृतिभाव करोमि यत्तं सकल परस्मै नारायणाति समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्ण दामोदर वासुदेव हरे श्रीधर माधव गोपिका वल्लभं जानकी नायकं रामचंद्र.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे.
हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
श्री अनंता मधुसूदना
पद्मनाभ नारायणा,
जगव्यापका जनार्दना,
आनंद गणा विनाशा,
सकल देवादिदेव
कृपाळू केशवा,
आनंदा मानुभवा
सदा
शिवा सहस्ररूपा
चक्रधरा विशंबरा
गरुडध्वजा करुणा करा
पादा सहस्रकरा
क्षीरसागरा शेषशयना
कमल नयना कमलापती
कामिनी मोहन मदन मूर्ती
अवतारका धरल्या स्थिती
वामनी मूर्ती त्रिविक्रमा
आगे ये सगुणा निर्गुणा
जगजानित्या जग जीवना
वासुदेव देवकी नंदना
बाळरांगणा बाळकृष्णा
सुखाला लोटांगणे
मज ठावा द्यावाची
चरणी
हेची करीतसे विनवणे
भवबंधने सोडवावे
कृपाचे व्हावे जया कुळा
माझ्या सकळा हरिच्या दासा
बाधा हो कवण्या काळी
सर्व मंडळी सुखी असो
अहंकाराचा वारण लागो राजसा
माझ्या विष्णुदासा भाविका असावे कल्याण ज्या मुखी निदान पांडुरंग
बाबा म्हणे जया मागणे प्रती आहे
देशी तरी पाहे पांडुरंगा निर्वेची मज देई
संतासी
आणि न तुझे काही न
तुका म्हणे आता उधार तू होई
मज ठेव पायी
या संतासी निर्विहेची मज देई
आणि तुझे काही न माग
ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम
ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम
ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम
ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम
ज्ञानदेव तुकाराम
ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम
देव तुकाराम
ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम
पुंडलिका
वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान दत्तात्रेय जनार्दन एकनाथ महाराज पार्वती पते हर गोपाल कृष्ण भगवान योगेश्वर भगवान बजरंग बली अंबा माते गजानन महाराज नवनाथ महाराज गरुडेश्वर भगवान माऊली ज्ञानेश्वर महाराज जगद्गुरु तुकाराम महाराज सचिदानंद केरोबा महाराज संत शिरोमणी उमाकांत महाराज देवजी बाबा सद्गुरु लक्ष्मण महाराज सब साधू संतान जय जय रघुवीर
की जय.
जय जय रघुवीर
समर्थ अवधूत चिंतन श्री
देव दत्त.
हरि ओम शांती शांती शांती.
शांती सद्गुरुनाथ महाराज की जय.
सद्गुरुनाथ महाराज की सद्गुरुनाथ.
सद्गुरुनाथ महाराज, सद्गुरुनाथ.